नमस्कार मंडळी, तर आम्ही आज आलेलो, मी आलेली माझ्या मामाच्या गावी. खूप साऱ्या लहानपणाच्या आठवणी होत्या आणि सुंदर असं माझ्या मामाचं गाव आहे. बघा कशी साईडने हिरवळ आहे. आता पोचलो आहे मामाच्या गावी आणि तुम्हाला दाखवत आहे माझ्या मामाच्या इथला पूर्ण परिसर, मामाचं घर.
लाईट बंद झाली तरी लाईट बंद.
आणि हे बघा इतकं इथं कोंबड्यांचं कुरवडा होता आणि ते साईडला वागर लावून आजीनं कोंबड्या कोंडल्या होत्या, कारण एक साईडला शेत होतं आणि त्या शेतामधलं पीक कोंबड्या खात होत्या.
एवढे कोंबडा आहे बे. माझे कोंबड्या आहे काही कोंबडी बी आहे.
म्हणजे टोचीनं नुकतंच पीक उगवायला लागलं की कोंबड्या खातात, त्यामुळे ते पीक येतच नाही.
अम्मा अम्मा.
त्यामुळे आजीनं अशा वागरमध्ये कोंबड्या ह्या कोंडल्या होत्या. आणि छान असं माझ्या मामाच्या गाव आहे बघा. आणि इकडं आतमध्ये चालल्या होत्या गप्पा.
दिवसभर कालवा करायचे, आता दिवसभर गप्पा करायचे कालवा.
असं आहे. लय पुरं काही बारकी चढ पुरं करते ते बरं. लय शांत.
इकडे बघा, इकडे असं बाहेर असं खूप मोठं असं दारात कडेपत्त्याचं झाड आहे आणि सावल्या पूर्ण खाली उतरल्या त्या, म्हणजे किमान 4-5 तरी सुमार होता आम्ही पोचताना, कारण की आमची रस्त्यात गाडीच पंक्चर झाली होती घाटामध्ये, त्यामुळे आम्हाला लेट झाला. आणि इकडे बघा असं डोंगराच्या कडेलाच घर आहे मामाचं, पण खूप छान वातावरण आहे, साईडनं सर्व हिरवळ आहे.
किती सुंदर. अरे वाव वाव, कशाचा आरसा आहे?
आणि पुढे दारात चिंचेची वगैरे झाडे आहे, ती तुम्हाला पुढची पण मामाची शेती दाखवते बघा.
बापरे बाप, रान बघा, तुळस बघा, बापरे इथे बी तुळस.
खूप सुंदर नजारा आणि खूप छान असं वातावरण आहे. तुळस आणि इकडं ओटा सोडला की लगेच त्यांचं शेत आहे. आता आम्ही चाललो आहे चिंचा तोडायला मामाच्या दारात. इकडे चिंचेचं पण झाड आहे आणि इकडे थोडीफार आजींना तरकारी केली होती, कारण की कसं सिटीपासनं लांब असल्यामुळं त्यांना भाजीपाला घ्यायचं म्हणलं की सिटीला जावं लागतं, त्यामुळे त्यांनी दारात थोडंसं असं
त्यांचं झाड ही आहे बे.
मी थांबते, मी जाते की तुझा नाम काय कुठे.
आजींना बाबांनी लावलं होतं. आणि इथं खूप साऱ्या लहानपणीच्या आठवणी होत्या, कारण की उन्हाळ्या सुट्टी म्हटलं, दिवाळी सुट्टी म्हटलं की आपण नेहमीच मामाच्या गावाला जातो, तर खूप छान आठवणी होत्या. सर्व आठवणी आज ताज्या झाल्या. आता इथे चिंचा आहेत बघा, सर्व चिंचा मी आता मला जेवढा पाहिजे तेवढ्या मी चिंचा तोडून घेणार आहे.
थांब बाबा, तसंच धर मामा, मी फोटो काढते. हा,
आणि थोडंसं फोटोशूट वगैरे पण केलं आणि खूप कंटाळले होते, त्यामुळे मी डोक्याला स्कार्फ पण गुंडाळला असेल.
कट करता शॉर्ट.
आणि खूप छान आज वाटत होतं, कारण की खूप दिवसांनी मामाच्या गावाला आलेले.
चिंच बघा किती आली त्या झाडाला.
तुम्हाला कसं वाटतंय आमच्या मामाचं गाव?
काय
असं तिथं जा, 500 रुपये तुला देईन मी आधी. काय का नेऊ आम्हाला आधी मी?
आणलंय काय नगर प्लॅन दुसरा नाही मिळाला मग तसंच राहील माहिती आहे का मग?
हा?
समजा तिच्या शिल्लक आहे का नाही बघून बघून आहो उद्या उद्या शुक्रवारी.
आता आता
निघत
आणि
बघा
हा, तुला आले आले 500 रुपये तुला लगेच.
तिथं हाय पडतं.
काय किती द्या म्हणलं बघू तर किती आहे हे?
लागते नाही.
500 रुपयाशिवाय पाय बोललं नाव.
आता ह्याने किती लागायचे रान?
एक वापा लागायचा नाही.
अगं मोठवाड आहे, पुरणार नाही ते.
मोठ्या पुढे.
नाही पुरणार.
नाही, मोठवाड लसूण आहे ते.
तर आणशील कुठला आणशील आता ती बाजारात
अगं झालं नाही का तुला?
दिवस आणलाय आणि मी म्हणलं मी शुक्रवारी येईन, नाही येईन आहे, तुझं पैसे बी घेऊन येते. तिला कसं तिला 200 रुपये दिले ते.
ते आहे ती मग इथले दिल्लीच्या बाहेर आहे.